पंढरी सारिखाची आपुला धामणगाव केला, त्या श्री संत मानुकोजी चरणी साष्टांग मी घातला. आज आपल्या राशिवडे गावामध्ये आज आपण इथे जमलेल्याचं कारण म्हणजे आपल्या गावामध्ये महाराष्ट्रामध्ये थोर संत होऊन गेलेले संत नामानंद महाराज यांच्या पुण्यतिथी उत्सवानिमित्त आज आपण सर्व गावकरी मंडळी इथे जमला आहात. आज जेव्हा आम्ही या गावामध्ये आलो, म्हणजे आम्ही गेली दोन वर्ष झाले इथे येतोय आणि इथल्या लोकांचं प्रेम पाहून आणि इथल्या लोकांचं नामानंद महाराजांवर, त्यांच्या सद्गुरूंवर त्यांचा एवढा विश्वास आहे हे पाहून असं वाटतं की बाबा असे गुरु ज्यांना भेटले असतील ते किती नशीबवान असतील. एक उदाहरण जर सांगायचं झालं तर एक शिष्य असतो आणि एक गुरु असतो. मग ते काय असतंय, साईडला गुरु शिष्य रोज भेटत राहतात. मग एक दिवशी एक चांडाळ काय करतो माहितीये का, त्या एक असा तो शिष्य रस्त्याने येत असताना काय करतो, त्याला म्हणतो इकडे. मग तो शिष्य चांगल्या गुरूंकडे शिकलेला असतो. मग चांगल्या गुरूंकडे शिकत असताना त्याला असं माहित असते की बाबा आपण कोणापाशी जायचं नाही, आपण चांडाळापाशी जायचं नाही. पण तो चांडाळ त्याला हाक मारतो. मग चांडाळ हाक मारत असताना तो शिष्य त्याच्यापाशी जात नाही, तो सरळ आपल्या गुरूंच्या कुटीकडे जातो. आणि मग तो शिष्य जात असताना तो चांडाळ त्याला श्राप देतो की बाबा आता काय आहे, आता सकाळ आहे, उद्या सकाळचा सूर्य तू काय करणार नाही, तू बघणार नाही. त्या शिष्याला एवढी भीती वाटते की कारण जुन्या काळातल्या चांडाळांचं काय होत होतं, श्राप दिला की तो खरा होत होता. मग त्याला सुद्धा भीती वाटू लागली की बाबा आता जर आपण मेलो तर आपलं पुन्हा काय, आपल्या सद्गुरूंची सेवा कोण करणार. मग त्याच्या मनात विचार पडायला लागला आणि त्याच्या मनात ती भावना ती खायला लागली की बाबा आता आपण मरणार, आता आपण मरणार, काय करायचं. मग माऊलींनी सांगितले, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. मग त्याला वाटलं की बाबा आपण आपल्या सद्गुरूंकडे जावं आणि काहीतरी मनातलं बोलून दाखवावं आणि मोकळं व्हावं, भले आपण मरो किंवा जगो. मग असा विचार केल्यावर त्यानं आपल्या सद्गुरूंना सांगितलं की गुरुजी, मला येताना रस्त्यात एक चांडाळ भेटला होता, त्यानं मला आवाज दिला पण मी त्याच्याकडे गेलो नाही. म्हणून त्यानं काय केलं, मला सांगितलं की बाबा उद्याचा सूर्य तू काय करणार नाही, बघणार नाही. मग अशी मला भीती मनात खायला लागली. त्याच्या श्रीगुरूंनी सांगितलं, तू रोज घराकडे जातो ना, आज फक्त काय करू नको, घराकडे जाऊ नको, आज माझ्या कुटीतच बसून राहा. मग त्याला भीती वाटू लागली की बाबा आता आपण काय करायचं, गुरुजी तर आपल्यावर कोणता मंत्रही देत नाही, आपल्याला काही तावीज वगैरे पण बांधत नाही. अहो आपले गुरुजी सुद्धा कोणाचेच असं करतात का, नाही करत. पण मग त्याला भीती वाटू लागली. त्याच्या श्रीगुरूंनी काय केलं, ते असे झोपले आणि झोपले आणि त्याला काय केलं, पायापाशी बसवलं आणि सांगितलं, जोपर्यंत उद्या सकाळचा सूर्य उगवत नाही तोपर्यंत तू काय करू नको, इथून उठू नको. त्यानं गुरुजींच्या शब्दावर विश्वास ठेवला आणि काय केलं, पूर्ण रात्र गुरूंच्या पायापाशी बसला.
असं करत करत टाइम गेला, पहाटेच्या चार वाजल्या, नंतर सूर्यास्त झाला, उगवला. त्याच्या मनातली काय झाली, भीती निघून गेली. कारण का तर तो त्याच्या श्रीगुरूंच्या पायापाशी बसला होता. जेव्हा आम्ही गावात हे कीर्तनाचं सांगत होतो तेव्हा हे गावातील लोक काय म्हणले माहितीये का, इथं भले पहिला सात दिवसाचा सप्ताह होत होता, आता कामामुळे इथं कोणी सुद्धा येत नाही, पण एक दिवसाच्या उत्सवात असं वाटतं की आज काय शेवटचाच दिवस आहे. मग असा एवढ्या एवढ्या ग्रामस्थांचा केव्हाही असा रोज रोज कार्यक्रम होत नाही, पण एकच दिवस कार्यक्रम असतो. एवढ्या उत्साहात महाराजांचं एक वाक्य आहे, सब काय सुख में ही ऐसा ही सब में ही सुख है और सुख में ही दुख है. म्हणजे काय तर आपण जेवढा आपण जेवढा विचार करतो का एवढ्यातच सुख आहे तेवढ्यातच सुख आहे, मग याच्यातच आपलं दुःख आहे. मग अशा महाराजांच्या आज पुण्यतिथी निमित्त आपण इथं जमलात आणि आम्ही पंढरपूरला जेव्हा दयाघन महाराजांकडे जातो तेव्हा आम्हाला ते प्रेमानं बोलवतात आणि म्हणतात काय चाललंय काय नाही. मग आम्हाला असं पाठीवर थाप टाकतात आणि सांगतात की बाबा हा विषय असा मांडायचा, हा विषय तसा मांडायचा. आम्हाला काय अजून खूप बोलता येत नाही, पण महाराजांनी सांगितलं की तुम्ही केव्हा मोठे व्हायचे, तुम्ही असं तुमचं नाव केव्हा मोठं व्हायचं, म्हणून महाराजांनी सांगितलं काहीतरी होईल का बोला. आजचं कीर्तन त्यांनी कॅन्सल केलं, त्यांनी कीर्तन कॅन्सल केलं, म्हणले फक्त तुम्ही पाच पाच मिनिटं होईल का ना पण बोला. आणि आमच्या श्रीगुरूंच्या आज्ञेने आणि महाराजांच्या आज्ञेने मी काही तुम्हाला दोन शब्द सांगितले असतील आणि तुमचा नामानंद महाराजांवर असलेला विश्वास आणि हरिभक्तपरायण दयाघन महाराज यांच्यावर असलेला विश्वास असाच राहावा आणि हा सोहळा खूप मोठा अशाच अशाच रीतीने वाढत जावं एवढीच भगवान पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि इथंच थांबवतो. रामकृष्ण.
हरिभक्त परायण आदित्य महाराज बर्डे, ज्यांनी रिक्षामध्ये फिरून गावामध्ये जनजागृती केली, रिक्षामध्ये बसून फिरत असताना एकही गल्ली सोडली नाही, एकही चौक सोडला नाही. ठिकठिकाणी स्वामी नामानंद बाबांच्या पुण्यतिथीचा आजचा दिवस दासाचा हा दास करुणी आपण राहावं ही त्यांच्या मनामधली ती संकल्पना त्यांनी ती कृतीमधून दाखवली. सहज बोलण्यामध्ये एक गंमत आहे, त्यांच्या माणसाच्या हृदयाची भाषा आदित्य महाराज बोलतात. सुरुवात त्यांनी बोलायला केलेली आहे, पण ते ज्यावेळेस स्वतंत्र सप्ते करतात त्यांच्या स्वतंत्र सप्त्याचं नियोजन अतिशय सुंदर करत असतात.
त्यांचं गाव ज्या गावाला ते जातात आणि सप्ताह करतात, कार्यक्रम करतात, ते गाव त्यांचं कायमचं होतं, पुन्हा ते गाव त्यांना विसरत नाही. ही कला, हा आशीर्वाद हा गुरुच्या कृपेने त्यांना प्राप्त झालेला आहे आणि म्हणून ते सहज बोलणे हाची उपदेश असं करतात. तर आदित्य महाराजांना आपल्या राशिवडे ग्रामस्थ मंडळींच्या वतीनं त्यांचं पहिलं पाऊल या गावामध्ये पडलेलं आहे, त्यांना आपल्या सर्व राशिवडे ग्रामस्थ मंडळीच्या वतीनं हार घालतो. पंढरीनाथ भगवान की. आता पुढे कोण बोलणार आहे? हरिभक्त परायण निरंजन महाराज. निरंजन या नावातच फार मोठी जादू आहे.
रामकृष्ण हरी.